की राजे सुखी आहे? अजिबात नाही. जे पडले तेही दुःखी आहे, जे निवडून आले ते त्याच्यापेक्षा दुःखी आहे. बरोबर आहे का नाही? काही केलं मंत्रीपद भेटलं म्हणून दुःखी, काही केलं भेटलं नाही म्हणून दुःखी. मग राजा ज्या देशाचा सुखी आहे, दुःखी आहे, त्या देशाची प्रजा कधीही सुखी राहू शकत नाही. आणि ज्या देशाची प्रजा दुःखी आहे त्या देशाचा साधू कधीही सुखी राहू शकत नाही. म्हणून राजा दुखिया प्रजा दुखिया दुखिया दिन बैरागी. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, भले तुमच्या आणि माझ्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. जे दुःख तुम्हाला आहे ते मला नाही, जे मला आहे ते तुम्हाला नाही, पण प्रत्येकाला कोणतं कोणतं दुःख निश्चित आहे ना. कबीर महाराज सांगतात, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास.
अनेक दुःखे सांगू मी किती, सकळ संसाराची स्थिती, नसाही पाषाण फुटती, भय कपटीची भरणासे. अनेक दुःखे सांगू मी किती, सकळ संसाराची स्थिती, नसाही पाषाण फुटती, भरणासे.
अनेक दुःखे सांगू मी किती. बाकीच्या दुःखाचा विचार द्या सोडून महाराज, तुम्हाला प्रत्येकाला दुःख आहे. कोई तन दुखी, काही काही लोकांकडे संपत्ती भरपूर आहे पण शारीरिक सुख अजिबात नाही, अजिबातच नाही महाराज. देव पण एवढा हुशार आहे, <laughs> काय केलं, चार चार कारखान्याचा चेअरमन करतो पण चहा पाहिली की शुगर वाढते. देव म्हणे फक्त चेअरमन व्हायचं, साखर खायची नाही. देवाचं गणितच तसं आहे महाराज. देवानं प्रत्येकाला कुठं न कुठं तरी कमी ठेवलंय. अहो काही काही कीर्तनाच्या माध्यमातून बऱ्याचशा ठिकाणी जेवण्याचा प्रसंग येतो. एखाद्या मोठ्या माणसाच्या घरी जर जेवायला गेलो ना महाराज, तर आमच्या ताटामध्ये 40 पदार्थ असतात. एकदा एका वाटीत हात घातला तर जेवण संपेपर्यंत त्या वाटीचा नंबर येत नाही. आणि आमच्या शेजारी त्या घराचा मालक बसला असतो, त्याच्या ताटात दोनच पदार्थ, मुंगाची डाळ <laughs> आणि ज्वारीची भाकर. आपण म्हणू साहेब घ्या ना, ते म्हणतात छे छे. अहो साहेब घ्या ना, छे छे. ते म्हणतात साहेब हो महाराज, डॉक्टरनी फक्त गोळ्याच खायच्या सांगितल्या, सकाळी 2, <laughs> दुपारी 2 आणि संध्याकाळी 2. पैसा भरपूर आहे पण शारीरिक सुख नाहीये. आणि दुसरं दुःख आहे महाराज मनानं. आज जेवढे काही लोक आहेत तेवढे सर्व मनानं दुःखी आहे. बसणारे मंडळी, माझी विनंती आहे, कधीतरी दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानायला शिका, कधीतरी दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख मानायला शिका. आज माणसं स्वतःच्या दुःखानं अजिबात दुःखी नाहीये, माणसं स्वतःच्या त्रासानं अजिबात त्रासलेले नाहीये, लोक दुसऱ्याच्या सुखानं दुःखी आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, दुःखी, बरोबर आहे का नाही? आणि काही लोक दुसऱ्याचे पाहून दुःखी. म्हणून सर्वांना माझी विनंती, मग सुखी कोण आहे? सुखी राम के दास. मग महाराज, प्रत्येक माणसं जर दुःखी आहे, प्रत्येकाचे प्रयत्न सुखासाठी चालू आहे. प्रमाण घ्या, सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण फावला, माया वेष्टीला जीव माझा. मग रात्रंदिवस प्रयत्न तुम्ही करतायत, रात्रंदिवस प्रयत्न मीही करतोय, मग सुख मिळत का नाही? तुमच्या आणि माझ्या जीवनाची गत अशी झाली, कोणाला जायचंय लातूरला, कुठं जायचंय? लातूरला. तो लोह्याला गेला आणि नांदेड रोडनं निघाला. कोणत्या रोडनं निघाला? नांदेड रोडनं. आता नांदेड रोडनं चालला, किती दिवस चालला म्हणजे लातूर येईल का हो? अहो नांदेडच्या पुढे हिंगोली येईल, वाशिम येईल, अकोला येईल, अमरावती येईल, नागपूर येईल, पण लातूर येणार नाही. तुम्हाला आणि मला सुख हवं आहे, पण तुमचा आणि माझा प्रवास दुःखाच्या मार्गाने चाललाय. आणि अशा सुखासाठी तळमळणाऱ्या प्रत्येक साधकाला तुकोबाराय मार्गदर्शन करतात अभंगाच्या.
आपुला देव करी घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, तो एक देव करून घ्यावा.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, लक्ष द्या माझ्याकडे तुम्ही. आपुला तो एक, तो एक असणाऱ्या जगाचा मालक जीवनामध्ये आपला साकार. पण कोण? विठेवरी ज्याची पाऊले समान. अरे तुम्ही ज्याच्याकडे चाललेले आहात, लक्ष देऊन ऐका. मानवी देहातल्या प्रत्येक माणसाने माणसाकडून अपेक्षा का करता? अरे जगातला प्रत्येक जीव हा एकदान सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा. अरे
उदार तुहारी कीर्ती चराचरी,
.
जरी सुखाची अपेक्षा केली तर जीवनामध्ये पदरात दुःखच पडणार आहे. मी सांगतो गड्यांनो, माणसाला पेढे जर घ्यायचे असेल तर कुटाच्या दुकानामध्ये जाऊन फायदा नाही होत ना महाराज. जोड्याच्या दुकानात कसं असाल, आणि पेढे घ्यायचे असेल तर पेढ्याच्याच दुकानात जावं लागेल. तुमचं आणि माझं नशीब एवढं खराब आहे, पाहिजे पेढे आणि दुकान जोड्याचं आहे, जमणार नाही. म्हणून सुख पाहिजे ना तर आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. आणि देवाला सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी एरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसान. संसारिक लोकांनी सुखाची अपेक्षा करणं जीवनातलं सगळ्यात मोठं अज्ञान आहे. म्हणून बसणारे सर्व मंडळीला माझी विनंती आहे, सुखाचे प्रयत्न का तुम्ही मी थोडे केले काही, आपल्या बापदाद्यापासून करत आलोय. प्रमाण घ्या. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा हा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे. आपल्या बाप दादापासून संसार करून पाहिलाय, आपल्या बापाने केला, तुम्ही सुद्धा आपण करतोय. पण संसाराचं गणित माझे गुरुजी मला सांगतात, बा दुःखाचे केने सुटले, जे तर मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले, हाट वेळ येणे मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैसी सुख निद्रा तरुण इंगळाच्या मायबाप. जीवनामध्ये संसारामध्ये सुखाची अपेक्षा करून कसं जमल? अरे रावण का लहान होता का? त्यानं सुद्धा संसारामध्ये अपेक्षा केल्या. पण तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ती कवडी. रावणासारखा मोठा माणूस या जगामध्ये होणं शक्यच नाहीये. 80,000 बायका होत्या त्याला. किती बायका होत्या मोजा तुम्ही, मतदान मोजा. 80,000 बायका, 1 लाख मुलं आणि 1.25 लाख नातू, 3,05,000 मतदान घरचं होतं. तो जर तुमच्या जिल्ह्यात जन्माला आला असता तर <laughs> खासदार रावण, मंडोदरी जिल्हा परिषद अध्यक्ष, बरोबर आहे की नाही? कुंभकर्ण नांदेडचा महापौर, तुमचा नंबरच लागू दिला नसता महाराष्ट्रानं. त्यांना सुद्धा संसारामध्ये प्रतिज्ञा केली होती की खारा समुद्र गोड करील, स्वर्गाला शिडी लावील आणि सोन्याला काय करील, सुगंध आणील. मग राजा रावणासारखा व्यक्ती जर संसारात अपूर्ण आहे तर आपल्यासारख्या लोकांनी अपेक्षाच काय करायची?
कधी सुखास न पावसी, न पावसी, कधी सुखास न पावसी.
कधी सुखात न पवसी, न पवसी, कधी सुखात न पवसी, कधी सुखात न पवसी, पवसी, कधी सुखात न पवसी.
करसे देवाविन आस, देवाविन कोणत्या गोष्टीची आस जर केली तर जीवनामध्ये फजितीचे. फलकट तो संसार येथे सार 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 विठोबा नाम तुझे सार, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती, संसाराविषयी प्रयत्न करू नका आणि ताणच घेऊ नका. जे चाललंय ते देवाच्या सत्तेने चाललंय एक, जे होणार आहे ते देवाच्या सत्तेने होणार आहे दोन, आणि जे झालं ते तुमच्या सत्तेनं झालंच नाही, देवाच्या सत्तेने झालं. तुमच्या सत्तेने काय चालतं? अहो आपल्या सत्तेनं आपली बायको चालत नाही घरात, बाकीच्या गोष्टी कशा चालत? म्हणून ताण नका घेऊ. भोगतो न घडे संचिता वाचुनी आणि करावे ते मनी म्हणून या मनी मानू नये खेदू आणि म्हणावा गोविंदू. संसाराचं गणित कोणाला सुटलं नाही महाराज, सगळ्या साधू संतांनी सांगितलं. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार. मग संसारामध्ये जर सुख नाही तर त्याच्याविषयी प्रयत्न करू नका. काय लोकांना झालं काही कळत नाही महाराज. एवढी धावपळ वाढली, एवढी धावपळ वाढली. काल रात्रभर प्रवास करून आम्ही आलो महाराज, वाईट वाटतं. पाटील सुद्धा आहे, पाटील या देशासमोर, या महाराष्ट्रासमोर सगळ्यात मोठं जर संकट काय असेल तर व्यसनाचं असेल महाराज. याच्यानंतर भारतात बेरोजगारीनं लोक मरतील सांगता येणार नाही, बाकीच्या दुष्काळात लोक मरतील सांगता येत नाहीये. काल आम्ही पुण्याहून प्रवास करून सकाळी सकाळी 8 वाजता इथं पोहोचलो, रात्रभर पिणारे लोक सापडले. मला एवढंच सांगायचं तुम्हाला लोकांना, तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांच्या पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर 2%च्या पुढे सापडणार नाही महाराज. आपल्या हिंदू समाजाची पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर 85च्या पुढे गेले. आपले जर लग्न पाहिले ना महाराज तर फक्त वरमाय नवरी पेल नसती, बाकी सगळेच पेल असतात. वरबापाही पेल, नवरदेवाचा मामाही पेल, त्याला तर नालीत उचलून आणावं लागतं. अरे लग्नाची वेळ झाली, उभं राहायला चाल. हे बघा, माझी सर्व तरुणांना विनंती आहे, हे बघा नका रे तुमचं आयुष्य बर्बाद करू. रात्रंदिवस आम्ही लोक महाराज रोडवर फिरून तुम्हाला सांगतोय, व्यसन नका करू, व्यसन नका करू, व्यसन नका करू, व्यसन नका करू, व्यसन नका करू. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. कधीतरी या गोष्टीचा विचार करा. ज्यांच्या होटावर मिशाने असे पोरं दारू प्यायला लागले महाराज रस्त्यानं. काल किती लोक रस्त्यावर पडलेले, किती भांडणं.